नमस्कार मित्रांनो, मी नंदराज गबाली, असिस्टंट पोलीस इन्स्पेक्टर. माझ्यासोबत आहेत अ, श्रद्धा मोरे मॅडम, संतोष चौरे सर आणि एक जबरदस्त हेल्थवर रिझल्ट आलेला आहे. तर आम्ही इथिकल सक्सेस एज्युकेशन सिस्टमच्या माध्यमातून आज थेरगावमध्ये आलेलो आहे. इथं रिझल्ट काय आलेला आहे, कुणाला आलेला आहे, कुठल्या आजारावरती आलेला आहे, हे आपण मॅडमकडेच ऐकून घेऊया. मॅडम नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव?
रुपाली नितीन चोरडिया.
ओके, आपण सध्या काय करताय?
हाऊस वाईफ आहे आणि बिझनेस वुमन पण आहे.
ओके मॅडम, आपल्याला हेल्थ इश्यू काय होता?
मला पोटाचा त्रास होता, पिशवीमध्ये गाठ सांगण्यात आली होती.
ओके.
त्याच्यावरती खूप हॉस्पिटल केले, मोठ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये अ, माझी ट्रीटमेंट झाली, पण मला म्हणावं तसं कुठंच रिझल्ट आलेला नव्हता. आणि ऑपरेशन सांगितलं होतं मला. माझं एप्रिल महिन्यात ऑपरेशन पण ठरलं होतं, पण माझ्या मनाची तयारी नसल्यामुळं डॉक्टरांनी ते काही तयार म्हणजे तयारी दाखवली नाही की जोपर्यंत पेशंट रेडी होत नाही तोपर्यंत ऑपरेशन करायचं नाही. त्या पिरियडमध्ये नेमकी संतोष दादांमुळं मला अं, सनेजची माहिती मिळाली. त्यांनीच अपॉइंटमेंट घेतली आणि माझे मिस्टर मला तिथे घेऊन गेले.
हम्म.
त्याच्यानंतर त्यांनी मला चेक केलं, माझी हिस्ट्री बघितली, त्यानुसार मला त्यांनी काही प्रोडक्ट सांगितले. त्याच्यामध्ये आपल्याला अकाई सोना आणि त्याबरोबर काही टॅबलेट्स होत्या. ते औषध घ्या म्हणे, तुम्हाला आठ दिवसात ह्याचे रिझल्ट येतील. कारण त्यावेळेला मी माझी कंडिशन अशी होती की अं, पूर्ण मी डिप्रेशनमध्ये गेलेले होते. मला उठता येत नव्हतं, उठले तर कट- पटकन उभं राहता येत नव्हतं, उभी राहिले तर मला चालता येत नव्हतं.
अरे बाप.
हा, तर खूप जास्त माझी सिच्युएशन खराब होती. तर एक अं, नाही आपण म्हणतो की चला बाबा एक अं, तिनके को डुबते को तिनके का सहारा, तसं झालं ते.
एक प्रश्न चालेल.
आणि मॅमने मला सांगितलं डॉक्टरांनी की एक आठ दिवसात तुम्हाला रिझल्ट कळतील त्याचे काय काय नाही. पण ऍक्च्युअल मध्ये मला तिसऱ्याच दिवशी त्याचे रिझल्ट आले. म्हणजे खूप फ्रेश वाटलं मला ज- सकाळ सकाळ अकाई सोना घेऊन आणि औषध. मग त्याच्यानंतर मी तिसऱ्या दिवशीच अं, संतोष दादांना फोन केला की मला मॅमने सांगितलं की आठ दिवस मध्ये तुम्हाला रिझल्ट येतील, पण मला अवघ्या तिसऱ्याच दिवशी त्याचे रिझल्ट आले. आणि त्याच्यानंतर म्हणजे एकदम दिवसाची सुरुवात असं थक थकणं किंवा असं विकणे जास्त हे प्रकार कमी झाले.
सर, तुम्हाला काय वाटतं, आज मॅडमचा जो रिझल्ट मॅडम शेअर करतायत तर तुम्ही हॅप्पी आहात का?
हो, भरपूर. कारण ती खुश तर मी खुश.
येस. तर मित्रांनो पहा, प्रत्येक व्यक्तीला आरोग्याची गरज आहे, पण आपण आयुर्वेदाला विसरलोय. आज मॅडमनी डॉक्टर राजश्री बिराजदार मॅडम, ज्या पिंपरी चिंचवड प्रेमलोक पार्कमध्ये सनेज ऑफिसमध्ये आहेत, यांच्याकडे जाऊन त्यांची अपॉइंटमेंट घेऊन आज त्यांच्या ट्रीटमेंटनुसार आज मॅडमचा रिझल्ट आलेला आहे. मित्रांनो, काळ बदलत चाललेला आहे. बदलत्या काळानुसार प्रत्येक व्यक्तीला आज आरोग्याची गरज आहे. मॅडम, तुम्ही आज जे काही डेमॉन्स्ट्रेशन पाहिले, जे काही प्रोडक्ट्स पाहिले, तुम्हाला काय वाटतं, प्रत्येक व्यक्तीला केमिकल बंद करून आयुर्वेदाकडे गरजेचं आहे?
नक्कीच नक्कीच नक्कीच. मी स्वतः अं, म्हणजे तुम्ही तर मला आज डेमो दिलाय, पण ज्या वेळेला मला रिझल्ट आले त्यावेळेला मी माझ्या फ्रेंड सर्कलमध्ये ऑलरेडी सनेजला तुम्ही एकदा व्हिजिट करा म्हणून सांगितलेलं आहे. आणि माझं स्वतःचं उद्दिष्ट असं आहे की जर एखाद्या ठिकाणी माझा पैसा वेस्ट झाला तर मी दुसऱ्याला पण ते सजेस्ट करत नाही, पण जर रिझल्ट चांगला आला तर मग मी मात्र तो नक्कीच प्रत्येकापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते.
येस,
आणि तसंच तुम्ही न सांगताच मी सनेज बद्दल ऑलरेडी माझ्या फ्रेंड सर्कलमध्ये, माझ्या परिवारामध्ये हो की ऑपरेशन जर सांगताय तर तुम्ही एकदा नक्की इथं व्हिजिट करा, तुमचं नक्की ऑपरेशन टळणार.
सांगेल. येस, तर मित्रांनो पहा, तीन प्रकारचे डॉक्टर असतात, ॲलोपॅथिक, होमिओपॅथिक आणि आयुर्वेदिक. आजारी पडल्यानंतर आपण ॲलोपॅथीकडे जातो आणि शरीराची वाट लावून घेतो. तर ते करण्यापूर्वी आपण आयुर्वेदाकडे येणं गरजेचं आहे, आपल्या घरातलं केमिकल बदलणं गरजेचं आहे, आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट्स वापरणं गरजेचं आहे. तर निश्चित आपण निरोगी आयुष्य आपण जगू शकतो. यासाठी आम्ही सनेज सोबत, ईएसआय सोबत काम करतोय. ही संकल्पना समजून घ्या, निश्चित आपल्या घरातली केमिकल बदला आणि निरोगी आयुष्याकडे वाटचाल करा. त्यासाठी सर्वांना शुभेच्छा. Wish you health, wealth, happiness.
Well happiness.
Thank you.